हॅलो सख्यानो, शुभ सकाळ. मी आशाची शिदोरीतून बोलते. तर आज आपण नाचणीची चकली कशी बनवायची ते पाहूया. तर त्यासाठी मुगाची डाळ एक वाटीभर, चण्याचं पीठ एक वाटीभर आणि अर्धी वाटी तीळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ. बघा, एक वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ, नंतर चण्याचं पीठ घातलं तरी पण चालेल. नंतर होय सफेद तीळ अर्धी वाटी. नंतर बघा, धना बडीशेप पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि हळद थोडीशी. नंतर थोडंसं आमचूर एक चमचा आणि हे तांदळाचं पीठ 2 चमचे. नंतर हे नाचणीचं पीठ 2 वाट्या, 2 वाट्याचीच बनवणार आहोत आपण. हे सगळं सामग्री पडली की वाढतंच ते. नंतर मीठ. आणि आता आपण काय करणार आहोत, ही लसुणी चकली बनवणार आहोत. तर हे लसूण सोललेला आहे, तो क्रश करून घेते मी आणि मग नंतर तुम्हाला सगळं एकत्र करून पीठ दाखवते आणि मग मळायचं. मैत्रिणींनो, तर आपण आता हे डाळ थोडीशी भाजून घेतली आहे, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ. तर ती आता मिक्सरला लावून बारीक करायची, जसं की नाचणीचं पीठ कसं बारीक आहे तसं एकदम बारीक करायची, फाईन पेस्ट पावडर करायची मुगाची डाळ आणि उडदाच्या डाळीची. हॅलो सख्यानो, तर आता आपण हे असं आपलं 2 कप पीठ आणि 1 कप हे मिक्स डाळीचं पीठ, उडीद डाळ आणि मुगाची डाळ असं करून 3 कप पाणी आपण उकळायला ठेवूया.
थोडंसं चांगलं गरम झालं की मग त्यामध्ये ही पिठं सोडायची. बघा सख्यानो, एक टीप तुम्हाला सांगते मी की ही नाचणीची चकली खूप पौष्टिक आणि चांगली आहे, टेस्टी आहे. तर त्यामध्ये आपण अर्धा चमचा किंवा 1.5 चमचा तूप घालूया. बघा, तुपाचं साहित्य सांगितलं नाही ना, त्या उकळत्या पाण्यातच टाकायचं तूप. तुपाने चव चांगली येते आणि आकार चांगला येतो चकलीला. तर आता हे पाणी थोडंसं गरम गरम होत आलंय, त्यामध्ये आपण एक एक पिठं सोडूया. बघा, एक एक सगळं साहित्य टाकते मी. तीळ, नंतर हे सगळे मसाले 4 प्रकारचे, 1 चमचा आमचूर पावडर, थोडी चांगली चव येते. हे आपलं असं आता थोडीशी उकळी येऊ द्यायची. आता आपण तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाचं पीठ थोडंच घेतलेलं आहे, 2 चमचे. आता चण्याचं पीठ टाकूया. चण्याचं पीठ झालं की आपण नाचणीचं पीठ टाकूया. नाही, आपण आता ना मीठ टाकूया. अंदाजे 2 ते 2.5 चमचे मीठ, 2 ते 3 एक चमचे टाकले.
आता हे पीठ टाकूया, मूग डाळ आणि उडीद डाळीचं, आणि नाचणीचं पण टाकूया. एकत्र मिक्स करायला बरं पडेल. बघा, थोडंसं हलवून आपण गॅस बंद करायचा. पीठ एकत्र झालं मसाल्यात की आपण झाकण ठेवून एक 10-15 मिनिट ठेवायचं, नंतर मळून चकल्या करायच्या. आता मी गॅस बंद करते. बघा सगळ्यांना, तर हे आपण हाताला सोसवेल असं ग्लासाच्या साहाय्याने करून घ्यायचं एकसारखं, कारण गरम असतं, हाताला चटके बसतात. आणि हे पीठ घट्टच करायचं सगळ्यांना, पातळ होऊन द्यायचं नाही किंवा पातळ म्हणजे सैल नाही करायचं. हे पीठ घट्टच पाहिजे, घट्ट असेल तरच चांगली येते चकली. ठीक आहे, चला तर आता आपण चकल्या पाडूया. पीठ आता झालेलं आहे, असं हातावर मळून मळून आपण ते साच्यामध्ये टाकूया. साच्याच्या खाली तेल लावा थोडंसं, जास्त गच्च साचा नाही भरायचा, मग हवा पकडते. हे बघा, अशा प्रकारे तेल तापायला ठेवलेलंच आहे सगळ्यांना. आपण आता गाळून घेऊया आणि आपण एरवीच्या चकल्या पाडतो तशाच सुंदर काटे आलेत त्याला, नाचणीच्या असूनही. बघा अशा प्रकारे.
तेल आपलं तापलेलं आहे का पाहूया आपण. हो, बऱ्यापैकी तापलंय. वरती आली आहे ना चकली, म्हणजे तेल तापलंय. तुकडा ना, पिठाचा तुकडा पटकन वरती आला म्हणजे ते तेल बरोबर तापलंय. आपण काढून घेऊया. आणि अशा पलिद्याच्या साहाय्याने बघा, पलिद्याच्या साहाय्याने पलिदा घ्यायचा असा, उलटणं असतं की नाही ते उलटण्याच्या साहाय्याने अशा चकल्या सोडायच्या. उचलाव्या लागत नाही, तुटत नाही असं. 3 ते 4 टाकायच्या. तोपर्यंत आपण दुसऱ्या गाळून घेऊया. नाचणीच्या पिठाच्या चकल्या तयार आहेत. हे बघा, 2 वाटी पिठापासून एवढ्या परातभर चकल्या झाल्या आणि अजिबात तेलकट नाही आहेत, जराही तेल त्या शोषून घेत नाहीत.
बघा किती सुंदर झाल्यात ना. डाएटच्या लोकांना, शुगरच्या लोकांना पण दिवाळीमध्ये तेवढंच काहीतरी चटपटीत तुम्ही जरूर करून बघा. कशा वाटल्या मला सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.